नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी. आज आपण बघणार आहोत की एकाच ब्लाऊजमध्ये 2-3 कलर असतील तर आपण त्या ब्लाऊजला कोणते अस्तर वापरावे. आता आपण बघू शकतो की ह्या ब्लाऊजमध्ये ब्लॅक कलर आहे, रेड कलर आहे आणि व्हाईट कलर आहे. तर आपण ह्या ब्लाऊजला कोणते अस्तर वापरून हा ब्लाऊज आपण कटिंग करू शकतो. तर ह्या ब्लाऊजमध्ये जास्त कोणता कलर आहे? Black colour. तर आपण ब्लॅक कलरचे अस्तर वापरू. ह्या प्रकारे मी अस्तर कटिंग करून घेतले आहे. ह्या ब्लाऊजला हा गोल अशा प्रकारे असल्यामुळे ब्लाऊज उभ्या पद्धतीने कटिंग करावं लागले. ही डिझाईन बॅकला आली पाहिजे आणि अशीच डिझाईन बाहीवरती पण आली पाहिजे. त्यामुळे आपल्याला बाहीला जोड द्यावी लागणार आहे. अशा पद्धतीने आपण बाही कटिंग केली आहे. तर आपण अशा पद्धतीने बाही टाकून घेतली आहे, त्यामुळे बाहीला जोड येणार आहे. आणि येथे आपण फ्रंट पार्ट टाकणार आहोत आणि येथे कटोरी आणि क्रॉस पट्टी. अशा पद्धतीने आपण ब्लाऊजवर मापे टाकणार आहोत. तर हे बाहीवरती ही डिझाईन येण्यासाठी आपल्याला बाहीला जोड द्यावी लागणार आहे. जर आपण बाहीला ह्या पद्धतीने नाही ब्लाऊज कटिंग केला तर अशा पद्धतीने डिझाईन येणार नाही आणि ब्लाऊज बरोबर दिसणार नाही. त्यामुळे आपल्याला बाहीला जोड द्यावी लागणार आहे. आपण बघू शकतो की हा कलर ब्लाऊजला सूट होतो, त्याच्यामुळे आपण ह्या कलरचे अस्तर ब्लाऊजला वापरले आहे. त्यामुळे आपण बरेच वेळा कन्फ्यूज होतो की अस्तर कोणते वापरावे, दोरा कोणता वापरावा. अशा अशा प्रकारचे ब्लाऊज आल्यावरती तर जो कलर जास्त आहे ना ब्लाऊजमध्ये त्या कलरचे अस्तर वापरायचे आपण. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.